नमस्कार. आज रोजी माजी मंत्री आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते मधुकररावजी पिचड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा विधानसभेचे उपाध्यक्ष तथा आदिवासी समाजाचे नेते श्री नरहरी झिरवळ साहेब यांच्या मार्गदर्शनात महात्मा गांधी पुतळा, मंत्रालयजवळ, मुंबई येथे पुकारलेल्या धरणे आंदोलनात विधानपरिषद सदस्य आमदार आमशादादा पाडवी यांनी उपस्थिती दिली. धनगर समाजास अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, रखडलेली पेसा कायद्याअंतर्गत असलेली भरती तातडीने सुरू करावी व तसा निर्णय आजच द्यावा, Tata institute of social science या संस्थेचे अहवाल सार्वजनिक करावा व आदिवासी समाजाच्या इतर प्रमुख मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. या प्रसंगी खासदार हेमंत सावरा, श्री काशीराम पावरा, डॉक्टर किरण लहामटे, सुनील भुसरा, माजी श्री वैभव पिचड व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.